Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, सकाळ सकाळी मम्मीनं काय सांगतो तुम्हाला, कामं काढलेले. इकडे बघा, सिया आलेले आहे बघा पाणी चढवायला सूर्यनारायणाला.
मामा उठ.
आंघोळ झाली तिची पण आत्ता आणि लगेच आली बघा. अशी आम्ही सवय लावली सिया व्हॅनला. चांगल्या गोष्टींमध्ये मुलांना ठेवलं ना तर त्यांना बाकीच्या गोष्टी लागत नाहीत. म्हणजे त्यांना व्यस्त आपण चांगल्या गोष्टीमध्ये करायचं, असं करायचं की फोन वगैरे ते कमी ठेवता, फोन वगैरेमध्ये न राहता मुलांना अशा सवयी लावायच्या जेणं पुढे त्यांच्या फ्युचरला कामाला येतील त्या सवयी.
आणि त्यांना पण कळतं ना.
तर आता मम्मीचं काय चालू आहे तुम्हाला दाखवतो थांबा बॅक कॅमेरा.
काढायला लागल्या.
हे बघा, कचरा काढायचं चालू आहे.
ती काटक्या असतात ना शेवग्याच्या ही आता बंद.
हे बघा किती काड्या झाल्यात का.
हा मग लय काढलं. ते काय तिथं जमा केले त्या.
हे बघा, ही चायपत्ती आहे ना, ही काय आम्ही
ही चिंध्या जरा भिजल्या त्या म्हणून ही चिंध्या भिजल्यात म्हणून ठेवल्या. ही चाय पत्ती आहे पुढच्या पोत्यात, ही सिमेंटच्या. आणि तिकडं आहे ते सफेद पोत्यावरचं हे आहे, चुरा आहे लाकडाचा.
ते लाकडात चुरा ते टाकी किचन वेस्टमध्ये.
ते आता वाळवून नको तिथं पुढं होते ना.
हे जळणासाठी आणलेलं असते पप्पांनी.
हा
हे म्हणजे ही लाकडं असतात ना चूल पेटायला, हे ना मदत होते जरा जरा, त्यामुळे ते जरा भिजल्यात ते सुकायला ठेवलं जाऊ.
चूल पेटवायला. हा
आणि इकडे स्वच्छता चालू आहे तिची.
आई
आणि हे आपलं चायपत्तीचं आहे ना, ते किचन वेस्टमध्ये जाते चायपत्ती आणि राख.
टाकते टाक. हे आपण बाहेर फेकून देतो रोज, तर ही झाडांसाठी एकदम नंबर 1 खात आहे. झाडांना, गुलाबच्या, टेरेस गार्डन असू नाही तर खाली असू दे, सगळ्या झाडांना स्वच्छ धुवून अशी वाळवली नाही ती झाडं.
हे म्हणजे हे फक्त चायपत्तीचं कसं आहे सांगतो तुम्हाला. ह्याचा तेलकटपणा, चिकटपणा, गोडपणा हा सगळा धुवून काढावा लागतोय आणि मग आपण किचन वेस्टमध्ये किंवा टेरेसमध्ये मातीमध्ये मिक्स करून वापरू शकतो झाडांना.
हा गुलाबच्या झाडांना, मोगरा,
गुलाबच्या झाडांना वगैरे, म्हणजे सगळ्या फुलांच्या फळांच्या झाडांना वापरू शकतो आपण.
हा सगळ्याला ऑल.
हां, सिया काय म्हणते बघा, काय ग
काय ते
हे काय ओळख की?
चयपत्ती,
हां, चायपत्तीचं
लाकडाचा कचरा,
लाकडाचा कचरा. आणि तू आज स्कूलला गेली नाहीस तू?
चिंध्या. मी वेळ झालं, मम्मा नाही उठली.
तिला खोकला येते ना,
हां, काय झाले सांगतो काय तुम्हाला, सियाला, सियाच्या मम्माला, सगळ्यांनाच असं कणकण आल्यासारखं झाले.
सगळ्यांना कणकण.
त्यामुळं आज सियाला शाळेला सुट्टी घेतलेली आहे.
आणि दवाखान्यात दाखवून आणलंय.
हां, हॉस्पिटलला जाऊन आल्यात, पण थोडीशी कणकण वगैरे आहे अजून, त्यामुळं सुट्टी आज मिळाली सियाला.
आई वरची ओढणी आणली.
नाही.
नाही, असू दे, नंतर जाणार.
आणि हे बघा आपलं नारळ पण चांगलं लागायला सुरू झालेले आहेत आता.
तर गळायला लागलं त्याला काय टाकायचं?
हां, फक्त थोडंसे आता नारळ गळायला लागल्यात. त्याला आता तुमच्याकडं काय जर खत वगैरे असेल, काय प्रिकॉशन घ्यायचं असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये लावा.
कारण कसं व्हायला लागले, आम्ही तर काय ह्याला असं जास्त असं डोसेस वगैरे किंवा जास्त असं काय खत पाणी करत नाही. नॉर्मली पाणी, परत नॉर्मली आपलं जो शेणखत वगैरे असतो ना तो आम्ही वापरतो आणि किचन वेस्ट वगैरे. बाकी बघा फळ कसे आहेत सांगा कमेंटमध्ये. हे बघा थोडे थोडे फळ गळायला लागले. तर ह्या घडाचे फळ आम्ही काढलेले आहेत लास्ट टाईम ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. बाकी थोडे छोटे छोटे फळ आहेत ना ते गळते व्हायला लागलेत. हे बघा हे असे दिसत असेल तुम्हाला, हे असे फळ गळायला लागलेत. ह्या साईडला बघा किचन वेस्ट तयार व्हायला लागले, किती भारी व्हायला झालं आहे बघा, मस्त झालं आहे.
किती मऊ झाला बघा ते, किती मऊ झाला बघ की. एक वर्षाचा आहे ते
एक वर्षाचा किचन वेस्ट आहे, म्हणजे आम्ही हे काढत नाही, जसं काढत जातोय तसं वर टाकत राहतोय आणि हां त्याच्यावर राख, चायपत्ती, माती हे टाकत राहतोय, जेणेकरून रिसायकलिंग होत राहते आणि आपल्याला किचन वेस्टमधून चांगलं कंपोस्ट मिळते आणि ते कधी संपतच नाही, जसं काढेल तसं इकडं बनत राहते.
मऊ. आणि त्याच्यावर राख टाक, माती.
आता बोल,
मामा तुला वर जाऊन काय तर दाखवणार आहे.
चल चला सिया काय दाखवणार आहे बघूया आता वरती. आज मस्त वातावरण झालेलं आहे गाईज. दसरा झाला, आता दिवाळीच्या तयारीला लागायचं आहे ना सिया? मस्त पैकी. आता कसं झाले बघा टेरेस ग्राउंड. अरे बापरे, हे काय आहे?
शेण शेण.
शेण कुठे शेणकूट बनवले ना आई ना, का तू बनवलेस
काल. नाही आई.
आई ना?
काल.
बघा हे मम्मीचं असं काय ना काय तर चालू असतं शेणखत. आणि
आणि हे पाणी टाकणार आहे नाही, हे जे पाणी होतं आणि झाडात टाक.
अच्छा हां, ज्यावेळेस आपल्याकडे शेणखत नसेल त्यावेळेस ही शेणकुटं मम्मी लिक्विड फर्टिलायझर म्हणून वापरणार. जसं की बघा इथं बनवलेलं आहे, हे शेणाचंच लिक्विड फर्टिलायझर बनवलेलं आहे, म्हणजे कंपोस्टच म्हणू शकता तुम्ही.
आणि मामा
तर हे असं वापरणार.
आणि अजून एक,
हे
आणि अजून एक तिथं काय तर बनवलं.
काय आहे सिया काय दाखवते बघा. अरे बापरे, हे काय आहे?
खो खो अदरक, बीट आणि गाजर आणि
अच्छा हां हां हां, त्याचं कंपोस्ट बनवायला ठेवले मम्मीनं. म्हणजे असं टेरेस गार्डनमध्ये पण नवीन नवीन शोध लागतात गाईज. असं नाही की आपल्याला शोध <laughs> संशोधन केंद्रामध्येच लागते, शोध घरी पण लागते.
आणि तिथं पण बनवून ठेवलं.
असं म्हणजे आपण ट्रायल अँड एरर मेथड, म्हणजे पहिला करायचं, चुकायचं आणि त्या चुकामधनं शिकून परत आपल्या टेरेस गार्डनवर वापरायचं आणि अशी झाडं फुलवायची. बघा किती भारी वाटायला लागले बघा आता.
आणि हे जर वास घेतले ना गावाकडे वाटते.
गावाकडची फील येते, वाईब येते आहे की नाही सिया? छान असं वातावरण झाले बघा, फुलं वगैरे सगळे किती भारी लागलेले बघा.
हे बघ फुल, दोन लागले.
चला आता जाऊया आपण खाली. बघ किती भारी फुलं लागल्यात बघा गाईस. वातावरण कसं झाले बघा, एकदम भारी. सियाचं चालू झालं सायकल फिरवायचं बघा.
सायकल चालली.
चल सिया, जाऊया खाली, मला काम आहे परत.
श्री स्वामी समर्थ. सुखी ठेव सगळ्याला, सगळ्याला सद्बुद्धी दे, कष्ट करायला ताकद दे, सगळ्या लेकराबाळांना सद्बुद्धी दे, हीच तुझ्या चरणी मी सगळ्यांसाठी आशीर्वाद मागते, सगळ्यांना सुखी ठेव. तर चला गाईज, आता पूजापाठ तर झालेले आहे, फुलं पण चढवलेले आहेत. हे बघा काकांनी, काकांचं काम आहे फुलं चढवायचं. हां ओले माझ्या, हां हे बघा तुम्हाला दाखवते विहान काय करते दाखवते. आता चहा पाणी झालेलं आहे, आता मी फटाफट हे बघा चपात्या पण झालेल्या आहे त्या, इकडं सगळं पाणी वाणी भरून चकाचक झालेलं आहे, किचन गट्टा चकाचक केलेला आहे. इकडं बघा हे बघा कळशा चकाचक घासून भरून ठेवलेल्या आहेत सगळ्या. हे बघा आता मी काय करते, कुकर लावते. हे बघा तांब्याच्या कळशा आणि हे बघा पितळच्या कळशा तुम्हाला दाखवलेल्या कशा चकाचक निघाल्यात बघा. तर अशा एक्स्ट्रा आम्ही पाणी भरून ठेवतोय प्यायचं, म्हणजे माणसं लई असल्यामुळे काय होतंय पाणी लगेच संपतंय प्यायचं, त्यामुळं भरून ठेवायला लागतंय असं. हे बघा इकडं 4 आहेत, इकडं 5 आहेत, इकडं 3 आहेत, इकडं वर 2 आहेत, असं एवढं पाणी दिवसभर आम्हाला लागतंय. ओ विटाच्या चुऱ्याने जरा चांगले घासून घेतलं, थोडं पितांबरी आणि थोडंसं वीटचा चुरा. पहिलं कसं वीट आपण फोडून घासायचो का नाही, त्या पद्धतीने मला आवडतंय. आणि न चोथा लावता आधी घासून घेतलं, विटाचा चुरा घेऊन चांगलं रगडून घेतलं, एकदम चकाचक झाले बघा पितळाच्या कळशा. आणि तांब्याच्या पण अशा रोज घासून भरलेल्या असतात. तर भांडे आहेत तर आपल्याला भांड्याचा उपयोग केला पाहिजे पेज पाण्याला. प्लास्टिकच्या पाण्यात भांड्यात काय भरून ठेवायचं ना पाणी, म्हणून आम्ही सगळे जेवढे हंडा कळशा आहेत ना त्या सगळ्या भरून ठेवतोय. तेवढा पुरत्यात दिवसभर, मग दुसऱ्या दिवशी आणि भरायच्या ताज्या ताज्या घासून बिसून मोकळ्या झालेल्या. आले मला आले. हे बघा लिंबूचं लोणचं तुम्हाला दाखवलं होतं. आता हे बघा मी कशाचं केलं आहे. हे बघा हे गाजर, लिंबू, मिरची आणि थोडंसं ताजे हळद, ताजी हळद आणि थोडं आलं. तर असं मिक्स लोणचं केलं आहे आणि थोडंसंच केलं आहे, म्हणजे लगेच संपायसारखं ताजं ताजं तर केलं आहे. आता बघूया टेस्ट कशी लागते. पहिल्यांदा केलं आहे मी. कळशा ठेवूया जिकडं तिकडं जागेवर आणि मग लागूया कामाला. चला स्वयंपाक करायचा आहे. हे बाल आमचं उचलं लवकर उचलं नाही तू. ए पिल्लू उता. हां हां हां
हा दुर्गा माता पण दिले. दुर्गा माता, दुर्गा माता आमच्या बाळाला बोलायला येत नाही म्हणून दुर्गा माता म्हणतोय. <laughs> हा मला दुर्गा माता, जय माता दी म्हणलं तरी चालतंय बाळा. जय माता दी, जोर से बोलो जय माता दी. आशीर्वाद देऊन गेल्यात आपल्याला. चला उठा पटापटा, टेरेस गार्डन फुलवूया चला.
सकाळ सकाळी बघा आता मी चाललोय जरा बाहेर. बाहेर चाललोय का तर काय तर आणायला चाललोय, तुम्हाला दाखवतो चला. हे बघा ते झाड दिसते का तुम्हाला? रुचिकचं झाड आहे ते. आपण रुईचं पण म्हणतोय, रुचिक पण म्हणतोय. ह्याचं काय झालं विषय सांगतो तुम्हाला. हे आता ह्याचं चीक जे असते ना ते लावायचं आपल्याला कामाला येणार आहे. मम्मीच्या हातात टेरेस गार्डनवरचा काटा घुसला होता, त्यामुळं तो काटा जरासं हे झालं आहे हाताला, ते म्हणतात ना काय तर कुरूपसारखं तसं झालेलं आहे. त्यामुळे ते आता काटा काढून हे रुचिक टाकणार, म्हणजे काटा आपोआप वर येतोय. तर हे देऊन येतो मम्मीला, थांबा. हे बघा, चला आता मम्मीला देतो हे रुचिकचं पान. हे बघा हिच्या हाताला आता इथं सर असं हे केलेलं आहे. हे बघा
हे काय झालं, आपलं बाहेर गेलते का नाही मी झाडाचं का गवत काढायला, तर ते रेशमी काटं घुसली होती हातात आणि मी काढायचं विसरून गेले, तर ते कुरूप झाल्यासारखं झालं एक. ठीक आहे पुरं. म्हणजे आता सगळं काढलंय बघ, वरचं सगळं चमडी काढली वाळलेली, आता ह्यात घालायची रुईचं चिक. हा चांगला आहे. रुईचं चिक असं घातला का नाही आपलं देसी देसी आणि जालीम उपाय आहे.
काटं वर येतात.
एका ह्याच्यात कुरूप काढून का नाही, काटा काढून मनानच गळून पडून जातो. आणि त्यानंतर ही जी कुरपाची जी जागा असते का नाही, थांब मला थांब, आता जरा जरा असं म्हणजे थोडंसं चरचरल्यावर होतंय, चरचरल्याने होतंय थोडं, पण बरं होतंय लवकर. हे असं हा आपल्या सुईनं काट्याला हलवून घ्यायचं आणि त्यानंतर जर आपल्याला कुठं काटा घुसला असला ना तर थोडंसं असं सुईनं काढा लूज करायचं ही चमडी. आणि काटा नाही निघाला असला तरी आत असा काळा काळा दिसत असते चमडीत आपल्या. तर जरासं चमडी ही करून का नाही वरची चमडी जराशी लूज करायची आणि त्यात हे असं हे आपलं हे बघा रुचिकचं पान आहे. या पानाचं जरा पान तोडून आणलं ना इथं दूध असतंय, हे दूध असतं, ही चीक ह्यावर लावायचं. हां हां आता आलं बघ. हां हे असं तोडत जाईल तसं चीक आपल्याला एका पानातनच भरपूर चीक मिळतोय.
येते,
हां तर त्याला असं लावलं. हां हे असं असं हां इथे आता माग हां इथं झालं, अजून तोड.
इथं काय आता ही दंडी.
चालल्यात बघा दिवाळीच्या शॉपिंगसाठी. काय काय आज आणत्या बघूया. हा, आल्यावर.
काय नाही, काय नाही, आपलं सिम्पल आपल्याला.
हो, काय नाही. उघड रे ते.
काकांचं कसं असतं तुम्हाला सांगते काय. काकांना काय आवडत नाही.
नुसतं प्रत्येक कामात घाई घाई घाई.
काकांना काय आवडत नाही, फक्त एकट्यांना फिरायला आवडत. त्यामुळे माझं आणि त्यांचं कधी पटलंच नाही.
हो.
माझं आणि त्यांचं कधी पटलंच नाही. कधी एकटं फिरायला पाहिजे, कधी कोण नको आहे, बायको पोरं कोण लागत नाही त्यांना. एकटं आणि सगळा जमाना पाहिजे त्यांच्यासमोर. सारा जमाना काका का दिवाना, काका है उनके दिवाने.
एकटा जीव सदाशिव.
सदाशिव. पहिल्याच ना तसंच राहिलेत ना, तेव्हा तसंच पाहिजे. आता उभी सियारा.
सिया बघा रडा लागलाय कशी. हा.